नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा ह्या मराठी YouTube Channel वर. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की महाराष्ट्र ग्रामीण बँक म- बँकेला गुगल पे यू पी आय ॲपमध्ये कसं जोडायचं आहे, कशी ॲड करायची आहे बँक, याबद्दल मी माहिती देणार आहे. आणि गुगल पेवर कसं लिंक केलं जातं ह्याच्याबद्दल लाईव्ह स्क्रीनवर मी सांगतो माहिती. चला तर मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो.
महाराष्ट्र ग्रामीण बँक जोडून दाखवणार आहे तुम्हाला. तर सर्वात प्रथम गुगल पे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर वरच्या साईडला उजव्या साईडला जे वरी अकाउंटचा लोगो दिसतोय त्याच्यावर क्लिक करून घ्यायचं तुम्हाला. हे पाहू शकता वरी अकाउंटच्या लोगोवर मी क्लिक करतोय आणि इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन भेटेल बघा खालच्या साईडला बँक अकाउंट नावाचा, ह्याच्यावर क्लिक करायचं तुम्हाला. बँक अकाउंटवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला बँक अजून जोडण्यासाठी ॲड बँक अकाउंटवर क्लिक करायचं आहे. इथं ऑलरेडी मी जोडलेले आहेत, पण मी अजून एक बँक अकाउंट तुम्हाला महाराष्ट्र ग्रामीणचं जोडून दाखवतो. चला तर मग हे ॲड बँक अकाउंटवर क्लिक करतो मी. हे पहा, ॲड बँकवर क्लिक केलं आहे मी. केल्यानंतर इथं तुम्हाला महाराष्ट्र ग्रामीण बँक सर्च करायची आहे. पूर्ण बँकेची लिस्ट येत आहे, खूप साऱ्या बँक आहेत, पण मग आपल्याला महाराष्ट्र ग्रामीण मी जोडून दाखवणार आहे. तर इथं सर्च करूयात आपण महाराष्ट्र ग्रामीण बँक. हे पाहू शकता तुम्ही, महाराष्ट्र ग्रामीण बँक इथं आलेली आहे. ह्याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि इथं कंटिन्यू करून घ्यायचं. सिम्पल कंटिन्यू केल्यावर तुमचा मेसेज जाणार आहे तुमच्या मोबाईलवरून आणि मोबाईल नंबर बी तुमच्या त्या मोबाईलमध्ये पाहिजे, रिचार्ज पाहिजे एस एम एससाठी, तेव्हाच हे होणार आहे. रिचार्ज नसेल आणि मोबाईल नंबर तुमच्याकडे नसेल तर होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या तुम्ही. चला तरी बँक आपल्यासमोर आलेल्या आहेत. ह्या नंबरवर जितक्या बँक कनेक्ट आहेत तितक्या दिसत आहेत. तर चला ही मला जोडायची. इथं कंटिन्यू करतोय मी. कंटिन्यू जसं करेन तर इथं राईट झालेलं आहे, म्हणजे बँक कनेक्ट झालेली आहे मित्रांनो, ते पाहू शकता. आणि बँक अकाउंट ॲड झाल्यानंतर not नाववर क्लिक करायचं आहे तुम्हाला. इथं हे पहा, not नाववर मी क्लिक करतोय. Not नाववर क्लिक केल्यानंतर इथं बँक बॅलन्स बी चेक करून दाखवतो तुम्हाला. हे पहा, त्याच्या बँकवर क्लिक करतो, चेक बॅलन्सवर क्लिक करतो. इथं यू पी आय पिन टाकला मग आणि बॅलन्स चेक झालेला आहे, खात्यावर किती पैसे आहेत ते सर्व तुम्हाला माहिती कळालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही गुगल पेवर महाराष्ट्र ग्रामीण बँक जोडू शकता. या व्हिडिओमध्ये एवढंच. भेट.